निवडणूक ही लोकशाहीचा उत्सव मानली जाते आणि मतदानाचे कर्तव्य बजावून मतदार हा उत्सव साजरा करतात. विशेषतः नवमतदारांमध्ये या उत्सवाचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून येतो. मात्र मतदान करण्यास गेल्यावर आपल्या नावाने कोणीतरी दुसराच मत टाकून गेला आहे हे कळल्यावर खऱ्या मतदारावर काय प्रसंग ओढवत असेल याचा प्रत्यय पुण्यातील काही मतदान केंद्रांवर दिसून आला. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्यासह इतर काही नागरिकांच्या नावावर बोगस मतदान झाल्याचे आढळून आले आहे. त्याचप्रमाणे कोथरूड येथील एका मतदान केंद्रावर नवमतदार असलेल्या गौतमी पवार हिला देखील अशा प्रकारच्या अनुभवाला सामोरे जावे लागले. प्रथमच मतदान करणार असल्याने उत्साहात असलेल्या गौतमीला आपल्या नावावर दुसरे कोणीतरी मतदान करून गेले असल्याचे कळताच तिच्या मनात घोर फसवणूक झाल्याची भावना उत्पन्न झाली आणि या प्रकाराबद्दल संताप व्यक्त करून तिने निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
माझं नाव गौतमी पवार, मी कोथरूडमधली रहिवासी आहे. माझं फर्स्ट टाइम voting होतं. ज्यावेळेस मी booth वर आले त्यावेळेस मला सांगण्यात आलं की तुमचं मतदान झालेलं आहे. तर जेव्हा मी आत गेले त्यावेळेस माझ्या नावाने दुसरं कोणीतरी मतदान केलेलं होतं. ज्यावेळेस मी ऑब्जेक्शन घेतलं त्यावेळेस मला असं सांगण्यात आलं की तुम्ही 17 नंबरचा फॉर्म भरा, तुमचं ते मतदान काउंट होईल. पण जे मी अजून त्यासाठी मी मतदान केलेलं नाहीये. मी वापस आले कारण माझ्यासारखे अजून तिकडे 10 ते 15 जण आहेत ज्यांचं असंच बोगस मतदान झालेलं आहे. तर ह्याच्यावर कोण काय ऍक्शन घेणार आहे हे मला कळलं पाहिजे.
हे कमी नव्हते म्हणून की काय, अजून एक मतदार रत्नाकर दळवी यांच्या बाबतीत सुद्धा असाच प्रकार घडल्याचे उघड झाले आहे. अशा अजून काही घटना समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु बोगस मतदानामुळे लोकशाहीच्या उत्सवाला पुण्यात काळीमा लागला हे तर नक्की आहे.
मी रत्नाकर शंकर दळवी, कोथरूड लोकसभा मतदारसंघात मी बेलकेनगर इथं सुंदर सोसायटीत राहतो. माझं नाव कोथरूड मतदारसंघात 981 या अनुक्रमांकावर booth क्रमांक 981मध्ये असून मी मतदानाला एक तास लाईनमध्ये थांबून मतदान खोलीत गेलो असताना मतदान अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तुमच्या नावावर कुणीतरी मतदान करून गेलेलं आहे, परंतु मतदार यादीत माझा फोटो आणि माझं नाव आणि माझं वय हे सेम असून माझ्या आधार कार्डाप्रमाणे तरीसुद्धा त्यांनी मला voting करून दिलं नाही. त्यांनी सांगितलं अर्धा तास आम्ही वाट पहा, मी तुम्हाला सांगतो, तरी मला मला voting करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे एवढीच माझी विनंती आहे. कोणी बोगस मतदान केले तो सुद्धा त्याचाही त्यांनी शोध घ्यावा मतदान अधिकाऱ्यांनी, असे मी निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती करतो.
MoShi News नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.